सादर होतो आहे एक भव्य दिव्य आणि संघर्षमय असा जीवन प्रवास. माननीय मुरलीधर रामकृष्ण अमृतकार तथा आबासाहेब सरांची गौरवगाथा. लेखन आणि सादरीकरण Vishwas Deshpande, चाळीसगाव. ही कथा साधारण 60-65 वर्षांपूर्वीची. हा प्रसंग घडला आहे तो चाळीसगाव धुळे रेल्वे गाडीत. त्या दिवशी नेहमीप्रमाणेच धुळे गाडी चाळीसगावहून वेळेवर निघाली होती, परंतु धुळे स्टेशनपासून काही अंतरावर ती काही कारणानं थांबली. ही गाडी आता धुळ्याला कधी पोहोचते त्याचे वेध प्रवाशांना लागले होते. एक प्रवासी मात्र आपण येथे उतरून चालत जाऊ असा विचार करून खाली उतरू लागला. तेवढ्यात गाडीला पुढं जाण्याचा सिग्नल मिळाला आणि गाडी सुरू झाली. खाली उतरणाऱ्या व्यक्तीचे प्राण आता धोक्यात होते. तो खाली पडण्याच्या बेतात होता, पण त्याने जवळच असलेल्या खिडकीचा लोखंडी गज आपल्या हातात घट्ट पकडला. परंतु तरी देखील त्याला आपला तोल सांभाळणं कठीण जाऊ लागलं आणि कोणत्याही क्षणी खाली पडून तो जखमी होण्याची किंवा त्याला मृत्यू येण्याची देखील शक्यता होती. अशा परिस्थितीत गाडीतील एका तरुणानं त्या व्यक्तीचे हात घट्ट पकडून ठेवले. धुळे स्टेशन येईपर्यंत ही कसरत चालू होती. गाडी धुळे स्टेशनला आली आणि प्लॅटफॉर्मला थांबली. मग ती व्यक्ती सुरक्षितपणे प्लॅटफॉर्मवर उतरली. गाडीतील त्या तरुणानं आपली सगळी शक्ती वापरून त्या व्यक्तीचे प्राण वाचवले होते. उतरल्याबरोबर गाडीतील सर्व प्रवाशांनी गाडीतील त्या तरुणाचं कौतुक केलं आणि त्याला स्टेशन मास्तरकडे नेलं. स्टेशन मास्तरला सुद्धा या तरुणाचं खूपच कौतुक वाटलं. त्याने त्या तरुणाचा सत्कार केला आणि एका व्यक्तीचे प्राण वाचवल्याबद्दल रेल्वेतर्फे सन्मानपत्र प्रदान केलं. आपल्या जीवाची बाजी लावून त्या व्यक्तीचे प्राण वाचवणारा गाडीतील हा तरुण कोण होता?
हा तरुण होता मुरलीधर रामकृष्ण अमृतकार. धुळे इथं SSVP कॉलेजमध्ये अत्यंत खडतर परिस्थितीत शिक्षण घेणारा. या निमित्तानं आज एक भव्य दिव्य परंतु संघर्षमय असा जीवन प्रवास तुमच्यासमोर उलगडला जाणार आहे. पेठ तरवाडीसारख्या एका अगदी छोट्या गावातून या प्रवासाची सुरुवात होते. ज्या व्यक्तीचा हा प्रवास सांगायचा ती व्यक्ती अत्यंत सामान्य परिस्थितीतून पुढं येऊन आपल्या जीवनातील निरनिराळ्या प्रकारचे आदर्श प्रस्थापित करीत राहिली. एका गरीब घरातील मुलगा, ज्याची आई लहानपणीच वारलेली, घरामध्ये त्याच्या शिक्षणाकडे लक्ष देण्यासाठी कोणीच नाही अशी परिस्थिती. पण अशाही परिस्थितीत हा मुलगा शिकतो. तो लहान असला तरी ध्येयाचा ध्रुव तारा त्याच्या डोळ्यासमोर आढळाय आणि पुढं तो आपल्या वागणुकीनं असे काही आदर्श प्रस्थापित करतो की साऱ्या पंचक्रोशीत एक आदर्श शिक्षक, एक आदर्श गुरु म्हणून तो नाव कमावतो. ही प्रेरणादायी कहाणी आहे मुरलीधर रामकृष्ण अमृतकार या मुलाची. आई लहानपणीच गेलेली, घरातील परिस्थिती अत्यंत सामान्य. अशा परिस्थितीत शिक्षणाकडे लक्ष कोण देणार? पण मुलगा तरतरीत आणि हुशार होता, शिक्षणाची आवड असलेला. मग अशा परिस्थितीत मामांनी त्याच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली. मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ या गावी त्याचे मामा राहत होते. हे मामा त्याला आपल्या घरी शिक्षणासाठी घेऊन गेले. मामा आणि मामी यांनी आईच्या मायेला पारखी झालेल्या या मुलाला प्रेम दिलं आणि अत्यंत मायेनं त्याचा सांभाळ केला. तिथं त्याचं शिक्षण सातवीपर्यंत झालं. परंतु पुन्हा अडचण उभी राहिली. त्या गावात सातवीनंतरच्या शिक्षणासाठीची सोय नव्हती. त्यासाठी या मुलाला पुन्हा चाळीसगावला येणं भाग पडलं. आता चाळीसगावच्या काकडे गल्लीत राहणाऱ्या त्याच्या आत्यांनी त्याच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली. ही गोष्ट आहे 1954 सालातली. यावेळी चाळीसगावच्या आनंदीबाई बंकट हायस्कूलमध्ये भाय देशपांडे, PB Deshpande यांच्यासारखी दिग्गज, आदर्श आणि ध्येयवादी शिक्षक मंडळी अधिकारपदावर कार्यरत होती.
गरीब परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या या मुलाची शिक्षणातील प्रगती पाहून या दोघा मान्यवरांना देखील अत्यंत आश्चर्य आणि कौतुक वाटलं. त्याच्या शिक्षणाकडे त्याने विशेष लक्ष दिलं. परंतु इथे सुद्धा एक अडचण पुन्हा उभी राहिली. काही कारणानं आत्याकडे अधिक काळ राहणं शक्य नव्हतं. पण त्याचवेळी पेठ तरवाडे या गावातून जवळपास 16 विद्यार्थी शिक्षणासाठी चाळीसगावला आबम हायस्कूलमध्ये येत असत. त्या काळी आजच्यासारखी बसची सोय नव्हती. त्यामुळे विद्यार्थ्यांना चाळीसगावला पायीच यावं लागे. आपणही तरवाड्याहून शिक्षणासाठी चाळीसगावला या विद्यार्थ्यांसोबत पायीच यायचं असं छोट्या मुरलीधरनं ठरवलं. कारण कोणत्याही परिस्थितीत त्याला आपलं शिक्षण पूर्ण करायचं होतं. ध्येयाचा ध्रुवतारा त्याच्या डोळ्यासमोर अखंड होता. शाळा सकाळी 11:20ची, घरून सकाळी 9:30 वाजताच निघावं लागे. जे काही घरात असेल ते खाऊन ही मुलं शाळेसाठी निघत आणि 11 वाजेच्या सुमाराला पायपीट करून शाळेमध्ये पोहोचत. पावसाळ्याच्या दिवसात पाऊस, थंडीच्या दिवसात थंडी आणि उन्हाळ्यामध्ये ऊन जाता येताना सहन करावं लागे. पण ज्याच्या डोळ्यासमोर ध्येय आहे त्याला अशा अडचणी अडवू शकत नाही. अनेक दिव्यातून पार पडून मुरलीधरनं 11वीला उत्तम गुण मिळवले आणि पुढील शिक्षणासाठी अंमळनेर येथील प्रताप कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्यानं सुरुवातीला विज्ञान शाखेत प्रवेश घेतला होता, परंतु हाय रे दैवा, त्याची नजर कमजोर होत होती आणि विज्ञान शाखेतील अभ्यास करणं जिकिरीचं होत होतं. पण सुदैवानं तेथील प्राध्यापक चांगले होते. त्यांनी या मुलाची अडचण ओळखली आणि त्याला कला शाखेत प्रवेश घ्यायला सांगितला. परिस्थिती जेमतेम, राहण्याचा आणि खाण्यापिण्याचा प्रश्न तर कायमच पाचवीला पोचले. कधीकधी तर उपाशी देखील राहावं लागे. अशाही परिस्थितीत या विद्यार्थ्यानं अभ्यास केला आणि आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर इंटरच्या वर्गात पुणे विद्यापीठात प्रथम आला. चाळीसगावला त्याला भाई देशपांडे यांच्यासारखे उत्तम मार्गदर्शक लाभले होते. त्यामुळे संस्कृत भाषेवरती त्याचं उत्तम प्रभुत्व होतं. मात्र घरची गरिबीची परिस्थिती वारंवार शिक्षणात अडथळे आणत होती.
अशातच घरामध्ये भाऊबंदकीचे वाद उद्भवले. त्यामुळे वडील शिक्षणासाठी अजिबात पैसे पुरवू शकत नव्हते. गरीब मुलांना जशी आज शिक्षणात फी माफी मिळते तशी त्या काळात नव्हती. कॉलेजची फी तर भरावीच लागत होती. तेथील प्राध्यापकांनी मग मुरलीधरला धुळ्याला जाण्याचा सल्ला दिला. धुळ्यातील SSVP कॉलेजमध्ये त्यानं प्रवेश घेतला. पण तिथंही शिक्षण घेणं सोपं नव्हतं. पैशाचा प्रश्न होता. मग अर्धवेळ काम करून त्यानं हा प्रश्न कसाबसा सोडवला. या काळात त्यानं बरीच कामं केली. श्रमदानापासून बऱ्याच गोष्टी केल्या. आपल्या गावी पेठ तरवाडे या ठिकाणी रात्रशाळेत प्रौढांना शिकवलं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावर अभ्यासपूर्ण भाषणं दिली. तो जिथं जिथं गेला तिथं तिथं त्यानं आपल्या व्यक्तिमत्वाची छाप उमटवली. आणि एवढ्या सगळ्या कष्टातून अभ्यास करून हा मुलगा पदवी परीक्षेत धुळे कॉलेजमध्ये पहिला आला. आता लवकरच त्याच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळणार होतं. धुळे कॉलेजमध्ये शिकत असताना शिरूड या गावातील काही लोक तेथील कॉलेजमधील प्राध्यापक मा. य. वैद्य यांना भेटण्यासाठी आले. त्या मंडळींना शिरूड गावातील हायस्कूलसाठी एक उत्तम मुख्याध्यापक हवा होता. अशा व्यक्तीच्या शोधात ते कॉलेजमध्ये आले होते. असा कोणी विद्यार्थी आहे का, असं त्याने वैद्य सरांना विचारलं. वैद्य सरांनी त्यांना मुरलीधर अमृतकरचं नाव सांगितलं. हा विद्यार्थी प्रशिक्षित नाही, परंतु तो कर्तबगार आणि हुशार आहे. तो तुमची शाळा उत्तम सांभाळेल, असं वैद्य सरांनी आणि कॉलेजमधल्या अन्य प्राध्यापकांनी एकमुखानं त्या लोकांना सांगितलं. एक प्रकारे त्या गुरुवर्यांनी मुरलीधरवर दाखवलेला हा विश्वास होता आणि त्याचा गौरव होता. त्यांचे हे उद्गार पुढे मुरलीधरनं आपल्या वागणुकीनं सार्थ ठरवले. मुरलीधर आता शिरूड हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून रुजू झाला. शाळेची सगळी सूत्र त्यानं आपल्या ताब्यात घेतली आणि लवकरच एक उत्कृष्ट मुख्याध्यापक म्हणून आपला ठसा उमटवला. मुरलीधर आता अमृतकार सर म्हणून ओळखला जाऊ लागला. हे काम करत असताना त्यांच्यासमोर पुन्हा एक वेगळंच संकट उभं ठाकलं. तिथल्या संस्थाचालकांनी त्यांना दरमहा त्यांच्या पगारातून 50 रुपये आणि इतर शिक्षकांच्या पगारातून दरमहा 30 रुपये कापून द्यायला सांगितलं. आपल्या तत्वांशी तडजोड न करणाऱ्या अमृतकार सरांनी या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. मग त्या संस्थाचालकांनी त्यांना, तुम्ही शाळेत एकटे येता, एकटे जाता हे आम्हाला माहिती आहे. यापुढं तुम्ही शाळेतून परत कसे जाता ते आम्ही पाहू, असं म्हणून अप्रत्यक्षपणे मारण्याचीच धमकी दिली. परंतु तरी देखील अमृतकार सरांनी न घाबरता आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. त्यांनी राजीनामा देऊन तिथून निघून जाणं पसंत केलं. B.Ed केल्यानंतर या गुणी विद्यार्थ्याला शाळेनं म्हणजे AB हायस्कूलनं बोलावून घेतलं. भाय देशपांडे यांनी त्यांना शाळेत रुजू होण्याचा आदेश दिला आणि 1963 साली सर शिक्षक म्हणून शाळेत दाखल झाले. चाळीसगावचं आणि AB हायस्कूलचंही भाग्य म्हणून अशी गुणी आणि आदर्श व्यक्ती आबम हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून शाळेला लाभली. शाळेचं आणि विद्यार्थ्यांचं भाग्य उजळलं. सर शाळेत आल्यानंतर त्यांच्याकडे 8वी फचा वर्ग देण्यात आला. या वर्गातील विद्यार्थी अत्यंत सामान्य होते, परंतु या विद्यार्थ्यांना सरांनी इतकं सुंदर घडवलं की शाळा तपासणीसाठी आलेल्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सरांबद्दल गौरव उद्गार काढले आणि संचालकांना आणि अधिकाऱ्यांना त्यांना शाळेत कायम करण्याविषयीच्या सूचना दिल्या. 1966मध्ये आर्वी येथील वसुधाताईंशी त्यांचा विवाह झाला. वसुधाताईंनी सरांच्या संसाराची जबाबदारी समर्थपणे पेलली. सरांच्या संसार वेलीवर 3 फुलं उमलली. नितीन, सचिन आणि सौ मृणाल उर्फ मोनाताई तिघही आपापल्या क्षेत्रात उत्तमपणे कार्यरत आहेत. आपल्या शालेय कारकिर्दीत शिक्षक म्हणून कार्यरत असताना अनेक विद्यार्थी आबासाहेब अमृतकार सरांनी घडवले. ज्याची आई दारूची हातभट्टी चालवत होती अशा एका विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं आणि हा विद्यार्थी पुढं पोलीस झाला. नासिर पठाण हा सरांचा एक विद्यार्थी पोलीस कमिशनर म्हणून सेवानिवृत्त झाला.
त्यांचे अनेक विद्यार्थी आज देश विदेशात यशस्वीपणे कार्यरत आहेत आणि आपलं योगदान देत आहेत. सरांनी आपल्या सेवाकाळात फक्त विद्यार्थीच घडवले असं नाही, त्यांनी अनेक शिक्षकांनाही घडवलं. एखाद्या शिल्पकारानं एखाद्या मूर्तीला आकार द्यावा तसे अनेक शिक्षक त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले. त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आला त्या त्यावेळी इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सरांनी काम केलं. जिल्हास्तर आणि तालुका स्तरावर शिक्षकांना मार्गदर्शन करून प्रशिक्षित केलं. सरांनी शिक्षकांना 3L रूपी एक मूलमंत्र दिला. मला वाटतं तो आजही शिक्षकांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. त्यातील पहिला एल म्हणजे लस्ट फॉर नॉलेज, दुसरा एल म्हणजे लायकिंग फॉर प्रोफेशन आणि तिसरा एल म्हणजे लव्ह फॉर चिल्ड्रन. सरांनी सांगितलेले हे 3L जर शिक्षकांनी लक्षात ठेवले तर आपापल्या क्षेत्रामध्ये ते उत्तम प्रकारे कार्य करू शकतील. सरांमधील शिक्षक आणि ज्ञानपिपासू विद्यार्थी कायमच जागृत होता आणि आजही आहे. एकदा संस्थेची वार्षिक सभा सुरू होती. संस्थेचे अध्यक्ष माननीय उदयसिंग अण्णा पवार अध्यक्षस्थानी होते. जेव्हा आयत्या वेळेचा विषय आला त्यावेळी अध्यक्षांनी कोणाला काही बोलायचं आहे का असं विचारलं, तेव्हा अमृतकर सरांनी हात वर केला. संस्थेच्या लावलेल्या बोर्डावर म्हणजे पाटीवर एक चूक झाली होती, ती सरांनी अध्यक्षांच्या लक्षात आणून दिली. चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी अशी पाटी असलेल्या बोर्डावर दी चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी असं लिहिलं होतं, परंतु दी ऐवजी त्या ठिकाणी द हवा असं सरांनी सांगितलं. The Chalisgaon education society असं नाव त्या ठिकाणी हवं हे सरांनी त्यांना लक्षात आणून दिलं. अध्यक्षांनी मग एका इंग्रजीच्या प्राध्यापकांना विचारून त्यासंबंधीची खात्री करून घेतली आणि त्यांची खात्री झाल्यानंतर त्यांनी सरांचं कौतुक केलं आणि त्या पाटीमध्ये दुरुस्ती करून घेतली.
शिक्षक आणि पर्यवेक्षक म्हणून कार्यरत असताना सरांनी आपल्या कामाचा एक वेगळा ठसा उमटवला आणि परिसरामध्ये एक उत्तम आदर्श शिक्षक म्हणून नावलौकिक प्राप्त केला. 1997मध्ये सर सेवानिवृत्त झाले, पण संस्था चालकांच्या आग्रहामुळे ते संचालक पदासाठी निवडणुकीला उभे राहिले. विद्यार्थ्यांमध्ये आदराला पात्र असलेले आणि प्रचंड लोकप्रिय असलेले अमृतकार सर बहुमतानं संचालकपदी निवडून आले आणि आज ते समन्वय समितीचे चेअरमन म्हणून कार्य पाहत आहेत. अशा आपल्या संपूर्ण आयुष्यभर कार्यरत असणाऱ्या, इतरांना मार्गदर्शन करणाऱ्या या सरांना परमेश्वरानं उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करावं अशी आपण सगळे प्रार्थना करूया. आणि मी Vishwas Deshpande अमृतकार सरांची ही गौरवगाथा आपल्यासमोर जी ठेवली आहे ती या ठिकाणी संपवतो आणि आपल्या सर्वांचा निरोप घेतो.